मित्रांनो, एकतीस ऑगस्ट शनिवारचा दिवस, श्रावण महिन्याची शेवटची प्रदोष. महिलांनी एक माळ या मंत्राचा जप नक्की करा. मुलांवर संकट येणार नाही, मुलांची प्रगती होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिना हा शिवशंकर भोलेनाथ महादेवाचा महिना मानला जातो. या संपूर्ण महिन्यात शिवशंकराची मनोभावे पूजा केली जाते. श्रावण सोमवारी व्रत केले जाते, मंदिरात जाऊन दर्शन घेतले जाते. महादेव सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. हा संपूर्ण महिनाच महादेवाचा महिना मानला जातो आणि प्रदोष व्रतसुद्धा महादेवाचे व्रत मानले जाते. आणि अगदी काही दिवसातच श्रावण महिना संपणार आहे. तर श्रावणचा प्रत्येक दिवस हा खास आणि मोठा दिवस मानला जातो. म्हणून येणारा एकतीस ऑगस्ट शनिवारचा दिवस हा प्रदोषचा दिव दिवस आहे, म्हणजेच शनी प्रदोषचा दिवस. श्रावण महिना महादेवाचा, त्यामध्येच शनी प्रदोष जी की महादेवाची मानली जाते. तर हा दिवस अगदी खास आहे, खूप मोठा दिवस आहे. म्हणून या दिवशी जर महिलांना जमत असेल तर त्यांनी व्रत नक्की करावे. साध्या सरळ पद्धतीने व्रत करावे, संध्याकाळी व्रत सोडावे. हे व्रत मुलाबाळांसाठी असते, त्यांच्या रक्षणासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी असते. या दिवशी व्रत करणे जमत असेल तर करावे, नाही जमत असेल तर नाही केले तरी चालेल. परंतु या दिवशी म्हणजेच एकतीस ऑगस्टच्या दिवशी, शनिप्रदोषच्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा तुमच्या देवघरासमोर बसून शिवलिंगासमोर अगरबत्ती दिवा लावून हात जोडून नमस्कार करून प्रार्थना करून मुलाबाळांसाठी प्रार्थना करावी, त्यांच्या रक्षणासाठी प्रार्थना करावी आणि एक माळ घ्यायची आणि माळेने या मंत्राचा जप करायचा. संपूर्ण एक माळ या मंत्राचा जप करायचा. हा मंत्र काही असा आहे: ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. हा शिव गायत्री मंत्र आहे. याचा जप केल्याने घरात कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. याचा जप केल्याने आपल्या मुलाबाळांवर कोणते संकट कधी येत नाही. त्यांचे नेहमी रक्षण होते, त्यांची प्रगती होते, त्यांचे भविष्य चांगले होते. म्हणून महिलांनी त्यांच्या मुलाबाळांसाठी या मंत्राचा जप शनी प्रदोषच्या दिवशी एकतीस ऑगस्टच्या दिवशी अवश्य करावा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.